नमस्कार मित्रो, कसे आहात? मजेत ना? मी B A Patil, ninety one property channel owner. आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून हार्दिक स्वागत करतो. मित्रो, आपणास व आपल्या परिवारास नाईंटी वन प्रॉपर्टी चॅनलतर्फे नवीन वर्षाच्या लाख लाख शुभेच्छा. आपणास हे नवीन वर्ष सुख, समृद्धी आणि ऐश्वर्य प्राप्त हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. मित्रो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमच्या नाईंटी वन प्रॉपर्टी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आमच्या चॅनलवर जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याची माहिती आपणास त्वरित मिळू शकेल. तसेच आपण आमच्या टेलिग्राम चॅनल देखील जॉईन व्हा. आपणास आमच्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हायचे असेल तर टेलिग्रामवर जा, टेलिग्रामच्या सर्च बटनवर नाईंटी वन प्रॉपर्टी असे टाईप करा व खाली दिलेल्या आमच्या नाईंटी वन प्रॉपर्टी टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हा, जेणेकरून आमच्या चॅनलवर जे नवनवीन शेतजमिनीचे व्हिडिओ येतील त्याचे अपडेट्स आपणास सहा ते सात दिवस अगोदरच मिळून जाईल. तसेच आपण आमच्या WhatsApp ग्रुपला देखील जॉईन व्हा. आपणास आमच्या WhatsApp ग्रुपला जॉईन व्हायचे असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही WhatsApp ग्रुपची देखील लिंक दिली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपण आमच्या WhatsApp ग्रुपला देखील जॉईन व्हा, जेणेकरून आमच्या चॅनलवर जे नवनवीन शेतजमिनीचे व्हिडिओ येतील त्याचे अपडेट्स सहा ते सात दिवस अगोदरच मिळून जातील. मित्रो, सदरची शेतजमीन ही हॉटेल म्हणा, रिसॉर्ट, फार्म हाऊस, उद्योग व्यवसायाच्या दृष्टिकोनातून खूपच सुंदर अशी शेतजमीन आहे. तसेच सदरची शेतजमीन ही Highway Touch आहे, त्यामुळे व्यवसायासाठी खूपच सुंदर लोकेशन आहे. त्यामुळे सदरच्या शेतजमीनचा संपूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ स्किप करून पाहू नका.
तरच आपणास या शेतजमिनीची संपूर्ण माहिती मित्र मिळू शकेल. चला तर मित्र, आजच्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. सदरची शेतजमीन जिल्हा कोल्हापूर, तालुका गगनबावडा व कोल्हापूरपासून अवघ्या चाळीस किलोमीटर अंतरावर असणाऱ्या गावामध्ये विक्रीस उपलब्ध झाली आहे. मित्र, सदरची शेतजमीन ही Highway Touch संपूर्ण सपाट रोडचा मोठा फ्रंटेज असलेली सुंदर अशी शेतजमीन आहे. आपण येथे हॉटेल म्हणा, lodging, boarding, farm house, resort तसेच पॉली हाऊस इत्यादी प्रकारचे व्यवसाय देखील करू शकता व त्यातून लाखो रुपयाचे उत्पन्न देखील मित्र कमवू शकता. तेव्हा अशी शेतजमीन विकत घेण्याची सुवर्ण संधी मित्र सोडू नका. त्वरित आमच्या नाईन्टी वन property चॅनलशी संपर्क करा, आपली साईट व्हिजिट बुक करा व ही शेतजमीन विकत घ्या. मित्र, सदरची शेतजमीन गगनबावडा तालुक्यात असून येथे गगनगिरी महाराजांचे खूप मोठे भव्यदिव्य असे प्रसिद्ध मंदिर आहे. येथे नेहमीच देशातून व विदेशातून पर्यटक नेहमी येत असतात, त्यामुळे नेहमीच येथे भाविकांची गर्दी असते. आपली ही शेतजमीन Highway Touch असल्यामुळे आपण येथे हॉटेल म्हणा, लॉजिंग, बोर्डिंग, रिसॉर्ट इत्यादी प्रकारचे व्यवसाय चालू करू शकता व त्यातून लाखो रुपयाचे उत्पन्न देखील मित्र कमवू शकता. तेव्हा अशी Highway Touch रोडचा मोठा फ्रंटेज असलेली संपूर्ण सपाट शेतजमीन विकत घेण्याची सुवर्ण संधी मित्र सोडू नका. फोन उचला, त्वरित आमच्या नाईन्टी वन property चॅनलशी संपर्क करा, आपली साईट व्हिजिट बुक करा व ही शेतजमीन विकत घ्या. मित्र, सदरच्या शेतजमिनीस पाहण्यासाठी म्हणाल तर सदरच्या शेतजमिनीपासून तीनशे मीटर अंतरावर बारा महिने वाहणारी नदी असल्यामुळे आपण येथून पाईपलाईनद्वारे देखील पाण्याची व्यवस्था करू शकता किंवा बोरवेलचा देखील वापर करू शकता. बोरवेलला आपणास शंभर फुटापर्यंत हमखास पाणी उपलब्ध होऊ शकते. तसेच लाईटसाठी म्हणाल तर सदरच्या शेतजमिनीच्या समोरील बाजूस लाईटचे पोल असल्यामुळे तेथून देखील आपण लाईटची व्यवस्था करू शकता. मित्रांनो, सदरच्या शेतजमिनीचे एकूण क्षेत्र वीस गुंठे असून एकाच फॅमिलीच्या नावावर वर्ग एक क्लिअर टायटल अशी शेतजमीन आहे. शहरापासून अगदी जवळ हायवेचा मोठा फ्रंटेज लाभलेली शेतजमीन आपणास मित्र खूपच कमी किमतीत आम्ही उपलब्ध केली आहे. तेव्हा अशा सुवर्ण संधीचा लाभ घ्या व त्वरित ही शेतजमीन बुक करा व आपले शेतजमीन विकत घेण्याचे स्वप्न पूर्ण करा. मित्र, सदरच्या शेतजमिनीची किंमत ही आम्ही दोन लाख रुपये प्रति गुंठा इतकी सांगितलं असून सदरच्या शेतजमिनीची किंमत ही नॉन निगोशिएबल किंमत आहे, कारण हायवे टच आणि शहरापासून अगदी जवळ असलेली ही शेतजमीन आपणास आम्ही खूपच कमी किमतीत उपलब्ध केली आहे. मित्र हो, हायवेला टच असणारी, तेही अगदी वीस गुंठे असणारी शेतजमीन आपणास कोल्हापूर जिल्ह्यात कुठे शोधून देखील सापडणार नाही. तेव्हा त्वरित आमच्या नाईन्टी वन प्रॉपर्टी चॅनलशी संपर्क करा, आपली साईट व्हिजिट बुक करा व ही शेतजमीन विकत घ्या. मित्र हो, आपणास ही शेतजमीन आवडली असेल, घ्यायची इच्छा असेल तर आपण महाराष्ट्रातील शेतकरी असणे गरजेचे आहे, महाराष्ट्रातील आपला सातबारा असणे गरजेचे आहे. परंतु काळजी करण्याची काही गरज नाही, कारण नाईन्टी वन property आपणास एकवीस दिवसात कायदेशीररित्या शेतकरी बनते. आम्ही आपणास एकवीस दिवसात कायदेशीररित्या शेतकरी दाखला उपलब्ध करून देतो व शेतकरी बनतो. आपण या शेतकरी दाखल्याद्वारे महाराष्ट्रातच नव्हे तर देशात कुठेही शेतजमीन खरेदी करू शकता. तेव्हा वरील दिलेल्या आमच्या नाईन्टी वन property चॅनलच्या नंबरवर संपर्क करा व आपला शेतकरी दाखला त्वरित बनवून घ्या व शेतकरी व्हा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी ninety one property channel owner B A Patil व आमची नाईन्टी वन प्रॉपर्टीची सर्व टीम आपले मनापासून आभार व्यक्त करते. धन्यवाद.